युतीसाठीची धडपड एकट्या राज ठाकरेंची नव्हतीच एकनाथ शिंदे साहेब. याच राज ठाकरेंसोबत युतीसाठी धडपड करणारा तुमचा पक्ष सुद्धा कमी नव्हता. डिनर असू द्यात, भेटीगाठी असू द्यात, संदीप देशपांडे आणि उदय सामंत यांच्या वाढत्या भेटीगाठी असू द्यात आणि ठाकरेंच्या वर्धापन दिन मेळाव्याच्या दिवशी बातमी दोन्ही भावांच्या युतीची फुटेल अशी चर्चा ऐकून दिवसभर तुमची झालेली धावपळ, या सगळ्या गोष्टी बातम्यांच्या माध्यमातून समोर येत होत्या. त्यामुळे एकनाथ शिंदेंवरती बऱ्याचशा चाली ज्या आहेत त्या उलट्या पडण्याच्या शक्यता आहे. मुळातच एकनाथ शिंदे दोन हजार चोवीसचं सरकार बनल्यापासूनच नाराज राहिलेत. नाराजीचा विषय दूर केला, आता जसं चाललंय तसं चालू द्या या भूमिकेत जरी एकनाथ शिंदे आले असले तरी सुद्धा एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांची कोंडी इकडून अजित पवारांनी आणि तिकडून फडणवीसांनी केली आहे. ठीक आहे, आता या कोंडीचे परिणाम सध्याच्या घडीला असे आहेत की मंत्री त्यांचा खात्याचा कारभार स्वतंत्रपणे सांभाळू शकत नाहीयेत, कारण सगळं कंट्रोल आहे ते म्हणजे अजित पवारांचं. आणि अजित पवारांच्या नजर चुकवून एखादं कंट्रोल आपल्या बाजूने वळवलं तर तिथे फडणवीस गोत्यात आणतायत. हे सगळं बघून अगोदरच एकनाथ शिंदे वैतागलेत. मुंबई महानगरपालिका अशी आहे की जी वर्षानुवर्ष शिवसेनेच्या ताब्यात राहिली. आता ओरिजिनल शिवसेना हा दावा जर एकनाथ शिंदेंनी केलाय तर ती मुंबई महानगरपालिका ओरिजिनल शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेंना मिळवावी लागेल, पण भाजप ते होऊ देईल कसं शक्य नाही. आता ज्या गोष्टी शक्य होत नाहीये त्या गोष्टींमध्ये एकनाथ शिंदे भूमिका काय बजावणार? हिंदी सक्तीच्या मुद्द्याच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं काय स्टँड घेतला? एकनाथ शिंदेंची शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचं मराठी प्रेम, मुंबईवरील मराठी प्रेम लपून राहिलेलं नाहीये. मग एकनाथ शिंदेंचं कर्तव्य नव्हतं का ते मराठी प्रेम तोच बाणा स्वतःही दाखवायचा? म्हणजे जर बरोबरी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत करायची आणि ती बरोबरी एकनाथ शिंदे करतायत तर मग हिंदी सक्तीच्या मुद्द्याला एकनाथ शिंदेंचा विरोध का नव्हता? मुळात तो निर्णय घेण्या अगोदरच एकनाथ शिंदेंनी स्वतःची पॉवर का वापरली नाही? प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता हे दोन्ही भाऊ म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ज्या मुद्द्यावर एकत्रित येत आहेत ते दोन्ही मुद्दे जर बुमरँग झाले नाही किंवा बुमरँग करण्याचा प्रयत्न जो आहे तो एकनाथ शिंदेंनी केला तरी कसा करणार, हा प्रश्न तयार झालाय. म्हणजे बघा, महानगरपालिका निवडणुकांमध्ये सबकुछ भाजप हे मुंबईसाठीचं समीकरण आहे. भाजपच्या आर एस एसचे सर्वे, भाजपने ग्राउंडवरून सुरू केलेली तयारी, छोट्यात छोटा घटक जो घटक आपल्याकडून राहून गेलाय तो सगळा वळवण्यासाठी भाजपची थेट दिल्लीतील एक टीम जी आहे ती एकदम ग्राउंड लेवलवर काम करते. म्हणजे भाजपने अख्खं निवडणुकांचं जे चक्रव्यूह आहे ते भेदलंय, पोखरलंय.
आणि अजून शिंदेंना त्या चक्रव्यूहामध्ये शिरायचं कसं हे समजना. आणि त्याआधीच इकडे ठाकरे जे आहेत ते एकनाथ शिंदेंच्या वेगवेगळ्या चाली जे आहेत त्या उलट्या पाडण्याचा प्रयत्न करतायत. आजच भाजपचे दोन नगरसेवक चव्हाण नावाचे ते जे आहेत पती पत्नी, दोघांनीही एक ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे प्रयत्न केलाय म्हणजे ते प्रवेश करणार आहेत. आता तुम्ही विचार करा, जिथे भाजपचे नगरसेवक ठाकरेंकडे चालले आहेत तिकडे एकनाथ शिंदेंचे जे नगरसेवक वळालेले आहेत त्यांना ठाकरेंकडे जायला कितीसा वेळ लागणार आहे? कारण गणितच तशी आहेत. भल्या भल्यांना माहिती आहे की राज ठाकरेंची मुंबईमध्ये ताकद किती. राज ठाकरेंचे जरी सात नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत याआधी होते तरी सुद्धा राज ठाकरेंचा करिश्मा मराठी भागामध्ये चालतोच चालतो. आजही राज ठाकरेंनी आतापर्यंत बऱ्याचशा त्यांच्या बदलत्या भूमिका घेतल्या. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस भूमिका जरी बदलती घेतली तरी बदलती भूमिका आपण का घेतली त्यावरती स्टँड घेण्याची ताकद राज ठाकरेंमध्ये आजही आहे. राज ठाकरे ते पटवून सांगू शकतायत की मी ही भूमिका का घेतली आणि लोकांना ती पटते. मनोरंजन म्हणून लोक राज ठाकरेंच्या सभेला गर्दी करत नाही, तर राज ठाकरेंचा एक ना एक शब्द मराठी माणसाला पटणारा असतो, पचणारा नसू द्या पण पटणारा असतो. आणि लोक किमान ते एका रात्रीसाठी का होईना राज ठाकरेंबाबत विचार करतात. ज्या अर्थी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची तोडफोड झालेली आहे, सामदाम दंडभेद वापरलं गेलेला आहे, त्यावरती ज्यावेळी राज ठाकरे स्टँड घेऊन बोलतील त्यावेळी मुंबईमध्ये तख्तापलट होऊ शकतोय. आणि तख्तापलट करण्यासाठी खूप सारा तख्तपलट करण्यासाठी खूप सारा वेळ लागणार नाहीये. हे जे आहे हे एकनाथ शिंदेंना कळून चुकतंय. जोपर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तोपर्यंत एकनाथ शिंदेकडे ती अथॉरिटी होती, ती पॉवर होती की एकनाथ शिंदे स्वतःच्या जीवावर काही निर्णय चुटकी सरशी फिरवू शकत होते. आता एकनाथ शिंदेचं कंट्रोल देवेंद्र फडणवीसांच्या हातात गेलंय, मनमर्जीने ते काहीच करू शकत नाहीये आणि त्यामुळे जिथे शिवसेना वाढवण्याचा स्कोप होता तो शिवसेना वाढवण्याचा स्कोप घटत चाललेला आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये कुणीही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नगरसेवकांना गृहीतच धरत नाहीयेत. कारण लक्षात घ्या, दोन हजार एकोणवीसचं जे ओव्हरऑल कॅल्क्युलेशन होतं ते बीजेपी आणि शिंदे सेना म्हणजे ठाकरेंची सेना हे सगळे एकत्र होते. दोन हजार एकोणीसला बीजेपी आणि शिवसेना एकत्र लढली, काँग्रेस राष्ट्रवादी विरुद्ध लढले, नगरसेवकांचे दोन तोंडाचे दोन झाले होते. आता अजित पवारांचे जिथे जिथे आमदार निवडून आलेले आहेत तिथे ते शिंदे सेनेला गृहीतच धरत नाहीयेत. म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचे सूत जुळतायत आणि एकनाथ शिंदेंना जे आहे ते साईडलाईन केलं जात आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये कुठल्याही ग्राउंड लेवलवरती जितके मी निरीक्षण करते तिथे शिंदेच्या शिवसेनेला गृहीत धरून युती करण्याचा विचारच नाहीये. एकतर बीजेपी आणि राष्ट्रवादी होत आहे, म्हणजे बीजेपी आणि अजित पवार गट होत आहे, किंवा बीजेपी स्वतंत्र आणि अजित पवार स्वतंत्र. मावळमध्ये तीच परिस्थिती आहे. मावळमध्ये सुनील शेळकेंच्या विरोधामध्ये बीजेपीने काम केलेलं होतं, तिथले बाळा भेगडे, बापू भेगडे, रवी भेगडे हे सगळे एकत्र आलेले होते. निवडणुकांनंतर त्यांनी पुन्हा पक्षात प्रवेश केला होता. आता बापू भेगडे पुन्हा बीजेपीत जायचं म्हणतात.
तिथे सुनील शेळके रेडीच नाही आहेत. विधानसभेला कट्टर विरोधक म्हणून काम केलं आणि आता युतीसाठी तुम्ही पालिकांसाठी समोर येतात. तिकडे भोसरीमध्ये महेश लांडगे यांनी अजित गव्हाणे यांचा विरोध घेतला किंवा विरोधाचे दोन भूमिका झालेल्या आहेत. अजित पवारांनाच महेश लांडगे यांचा खुला विरोध आहे. बीजेपी तिथे महेश लांडगे यांनी स्टँड घेतला, मी सेपरेट लढणार. अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये बीजेपी आणि संग्राम जगताप म्हणजे विखे आणि संग्राम जगताप जुळून घेत आहे, शिंदे सेनेचा लांब लांबपर्यंत विषयच नाही. अशा अनेक ठिकाणच्या भूमिका बदलल्यात. एकनाथ शिंदेंची कोंडी सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेंना लक्षात येत नाहीये, पण हे सगळी गेम पलटण्याची आणि पालटण्याची चित्र आणि तयारी सुरू झाली आहे. त्यामुळे ज्या चाली विधानसभेला खेळल्या गेल्या, युती करा इकडनं तिकडनं तिकडनं, त्या सगळ्या चाली आता उलट्या पडतायत. कसं पाहता तुम्ही या मुद्द्याकडे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. आणि जे एकनाथ शिंदे म्हणत होते की दोन्ही ठाकरे एकत्र येण्याने काय फरक पडणार नाही, युतीसाठी फिरावं लागतंय, त्या एकनाथ शिंदेंना या दोन्ही ठाकरेंच्या युतीने फरक पडणार आहे? पडतोच पडतोय. या मुद्द्याकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.